Doctor Suraj Dattatray Dhage M B B S M S general surgeon यांची सेवा म्हात्रे हॉस्पिटल, वराडीयाळा कॉम्प्लेक्स, बाजीराव नगर, Digras येथे मंगळवार ते रविवार सुरू आहे. दुर्बीनद्वारे लॅप्रोस्कॉपी हर्निया सर्जरी, दुर्बीनद्वारे एंडोस्कोपी पोट विकाराची तपासणी, दुर्बीनद्वारे पोट विकाराचे निदान आणि शस्त्रक्रिया, दुर्बीनद्वारे पित्ताशय आणि त्याच्या संबंधित अन्य शस्त्रक्रिया, दुर्बीनद्वारे कॅन्सरच्या शस्त्रक्रिया, लेझरद्वारे pile surgery, fistula surgery, fissure pilonidal sinus surgery, hydrocele व अन्य जनरल सर्जरी, लेझरद्वारे व्हेरिकोज when शस्त्रक्रिया, शरीरावरील गाठीच्या शस्त्रक्रिया, थायरॉइडच्या गाठीचे निदान आणि शस्त्रक्रिया, स्तनांच्या गाठीचे निदान आणि शस्त्रक्रिया, फॉरेन बॉडी रिमोल्डर या सर्व सुविधा चोवीस तास उपलब्ध राहणार आहे. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे अध्यक्षासह सहा उमेदवार विजयी होण्याचे एका उमेदवाराचे भाकीत. विजयी बॅनर तयार, डीजे व बँजो सुद्धा केला बुक. मतमोजणीची एकवीस डिसेंबर तारीख जसजशी जवळ येत आहे तस तशी उमेदवारांची धाकधूक वाढत आहे. मतदारांची चुप्पी असल्याने साम दाम दंड भेद वापरणारे उमेदवार सुद्धा हमखास विजयाची खात्री देत नाहीत. Digras शहरातील दोन तुल्यबळ राजकीय पक्षाचे पदाधिकारी स्वतःच्या पक्षाच्या विजयाचा दावा करताना आढळतात, परंतु या व्यतिरिक्त एका उमेदवाराने अध्यक्षपदाच्या उमेदवारासह आपले सहा समर्थक उमेदवार हमखास निवडून येणार म्हणून विजयी बॅनर तयार केले. एकवीस डिसेंबरच्या निकालानंतर दुपारला हे सात बॅनर कुठे लावायचे याची जागा सुद्धा निश्चित केली. या उमेदवाराला एवढा आत्मविश्वास आहे की त्यांनी डीजे व बँजो सुद्धा एकवीस डिसेंबर करिता बुक केला. विशेष म्हणजे या उमेदवाराने केलेले आजपर्यंतचे सर्व भाकीत तंतोतंत खरे ठरले. या आधीच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये यांनी तर निकालाच्या दिवशी गावच्या सीमेजवळ डीजे व बँजो तयार ठेवला आणि काही वेळात तो शहरात वाजला सुद्धा. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार संजय देशमुख निवडून येतील हे भाकीत सुद्धा त्यांचे खरे ठरले. तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पालकमंत्री नामदार संजय राठोड हमखास विजयी होतील म्हणून डीजे व बँजो बुक केला आणि खरोखरच डीजे व बँजोने Digras शहरात धूम केली. आता मात्र एकवीस डिसेंबरच्या मतमोजणीचा निकाल काय येतो व बॅनर खरोखर झळकणार काय, डीजे व बँजो खरोखर वाजणार काय, याचे उत्तर मात्र एकवीस डिसेंबरला मिळणार आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.